काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढ निश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंदसाधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, व्यवहार सांभाळून साधना करणाऱ्या साधकाला शरीराची व मनाची शक्ती खर्च करावीच लागते. मग नामासाठी शक्ती कमी पडते. ही गोष्ट माझ्या ध्यानात आल्याबरोबर मी काही गोष्टींचा अभ्यास केला. काळजी करण्याचे मी एकदम कमी करून टाकले. काळजी मोठी विलक्षण वृत्ती आहे. एकीकडे मन सांगते की पुढे जे घडणार ते श्री सद्गुरूंच्या इच्छेप्रमाणे होणार असल्याने ठरलेले आहे. तरी पण असे घडले तर काय करायचे हा विचार मनात येऊन आपल्याला काळजी लागते. म्हणून काळजीची वृत्ती उदय पावली की लगेच तिचा गळा दाबून तिला कासावीस करण्याचा अभ्यास मी सतत केला. काळजी कमी करण्यास प्रारब्धावरील श्रद्धा मला फारच उपयोगी पडली. आपला देह प्रारब्धाने चालतो या तत्वावर माझी पूर्ण श्रद्धा आहे. आपला जन्म, मृत्यू, रक्ताचे नातेवाईक, देहाचे सुखदुःखादी भोग, संपत्ती आणि ऐश्वर्य या गोष्टी अगदी प्रारब्धाधीन असतात. संतांची गाठ पडते ती प्रारब्धाने, पण त्याची संगत टिकविणे, त्याची आज्ञापालन करणे आणि नाम घेणे हे मात्र आपल्यावर अवलंबून असते. जो सद्गुरूला शरण जातो त्याच्या देहावर त्यांची सत्ता चालते. अर्थात ते प्रारब्ध टाळत नाहीत, पण मागेपुढे करून सोयीने भोगायला लावतात. म्हणून मान, पैसा, घरदार आणि देहाचे आजारपण यावर विचार करून होणारा शक्तीचा व्यय थांबवण्यात मला चांगले यश आले. आपण नामात असताना प्रारब्धाने येणारे देहाचे भोग शांतपणे पण साक्षीत्वाने भोगण्यात एक निराळेच सामर्थ्य असते, याचा थोडासा अनुभव मला आला आहे.
संपूर्ण शरणागती पत्करून आणि देहापासून वेगळे राहून संचिताचे कौतुक पाहण्याचे महाभाग्य मला अजून लाभले नाही. आनंदसाधना पूर्ण होऊन भगवंताचा आनंद भोगायला मिळण्यास नामस्मरणाच्या आणखी दोन पायऱ्या चढाव्या लागतात. मला त्याचा अनुभव नाही, परंतु साधकांच्या माहितीसाठी त्यांची रूपरेषा येथे सांगून ठेवतो. पहिली पायरी. देहाला भोगावे लागणारे सुखदुःख, यश अपयश, मानापमान, श्रीमंती गरिबी आणि संयोग वियोग प्रारब्धाने भोगावे लागतात ही श्रद्धा रुजली की नामाचा आणि देहाच्या परिस्थितीचा संबंध सुटतो. साधक आपला देह प्रारब्धावर सोडतो आणि त्याचे नाम पश्यंतीमध्ये चालू लागते. त्याचे अंतरंग नामानेच भरून जाते. नाम घेताना विचार नामाचे, भावना नामाचीच, संकल्प नामाचेच, कल्पना नामाच्याच आणि आठवणी नामाभोवतीच गुंतून राहतात. अशा रीतीने जागेपणाचे मन नामाने भरून जाते हे तर खरेच, परंतु स्वप्नात व गाढ झोपेतील अंधारात देखील साधकाचे नाम चालू राहते. श्री सद्गुरूंचे किंवा भगवंताचे सानिध्य त्याला लाभते. नामात तंद्री लागली असता साधकाला आतून प्रेमाचा उमाळा येतो व त्याचे डोळे वारंवार अकारण भरून येतात. दुसरी पायरी. काही दिवसांनी साधकाचा जीव थकतो आणि त्याचे नामानुसंधान तुटते. त्यामुळे त्याचा जीव कावराबावरा होतो. त्याला एक प्रकारची निराशा येते. तो तळमळत असतो. तेवढ्यात श्री सद्गुरूंची कृपा होऊन तो एकदम नामाच्या ताब्यात जातो. नामाच्या अधीन झाल्याने नाम अनावर होते. स्वानंदाच्या डोहातून ते नुसते येत राहते. जीव नामच बनतो. त्याच्या क्रिया नामरूप होतात. तो मीपणाने उरतच नाही. त्याच्या देहात नाम खाते, नाम पिते, नाम उठते, नाम बसते, नाम चालते, नाम बोलते, नाम सर्व काही करते. आत नाममय झाले की बाहेर सगळीकडे नामाचीच सत्ता दिसू लागते. मी नाहीसा होऊन देखील अखंड नाम चालणे ही स्वानंद योगाची अखेरची पायरी होय. येथे साधक सिद्ध बनतो. स्वतःमधील व विश्वामधील नादब्रह्माच्या मस्तीत अत्यंत निर्भयपणे तो पृथ्वीवर अनिर्बंध संचार करतो. ज्या माणसाला त्याचा सहज स्पर्श होतो तो भगवंताच्या नामाला चिकटतो. सहज समाधीमध्ये जगणारा असा नामसिद्ध जीवनातील प्रत्येक घटनेत नाविन्य, सौंदर्य आणि स्वातंत्र्य अनुभवतो. कोणतीही व्यक्ती त्याला तिरस्कार्य नसते. कोणताही प्रसंग त्याज्य नसतो. कोणताही भोग अमान्य नसतो आणि कोणताही जीव दयेला नालायक नसतो. असा पुरुष बघायला मिळण्यास देखील खरोखरच भाग्य लागते.
असो. साधक हो, पुढील भागात आपण परमपूज्य बाबांचे पारमार्थिक अनुभव ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.